काय ओळखलं मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी म्हणून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुकही करता, पण खरे दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग, याचाच राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काय, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काय. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या त्यात बाई माणसाला. असं होय, मला कुठे माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाय शाप दगडाबरोबरच शेणही सोसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाय शाप दगडाबरोबरच शेणही सोसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर रात्रंदिवस हसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर रात्रंदिवस हसले होते. आज मी कसले घाव झेलते, आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली ही कोणती उपकाराची भाषा नाही. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली ही कोणती उपकाराची भाषा नाही. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात, सवरलात, आज तुम्हाला काही सुद्धा सुचायचे नाही. आज तुम्हाला काही सुद्धा सुचायचे नाही. म्हणूनच म्हणूनच तुमच्या डोळ्यामध्ये मी झणझणे आणून ठेवते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी सत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक ती जी सत्यापुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकत नाही. आमच्याच मातीत आमच्याच माणसांकडून तुझा भाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी जर कार्य जीआर काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की विचाराकडे कानडोळं. समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात गोळा येतो. सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबाशिवाय सावित्री, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. विचारांची ही गोटी सुनाना लागावी. म्हणूनच लेकींनो, मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.
स्त्रियांच्या धऱ्या जीवनात पेटविले ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया शंकर वाघमारे आहे. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. अशा तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.